बेटी, कोण आलेला बेटी बुजीला भेटायला सकाळी सकाळी? कॅडबरी दिली. Good morning friends, welcome to the new vlog. सकाळीच आले होते भेटायला, तर त्यांनी बुगूला मस्तपैकी कॅडबरी दिली आहे. आणि कॅडबरीच्या तेच आपण लास्ट टाइम पण बोललेलो, जशी आपली फ्रीजमधली एक डेअरी मिल्क संपत येते, दुसरी येतेच आपल्याला, आणि ते पण by default just because of Buggu. हे बघा, बोललेलं ना, ही वाली संपत आली तर ही वाली आली. नाश्ता आपण करून घेऊ. त्यासोबत तुम्हाला एक गोष्ट सांगायची की आपल्याला जायचं होतं अंधेरीला पण आज 1:30 वाजता, पण आता घरी होतातच आहे 11.
हा, कोणाला?
तर मी जे मोटर ट्रेनिंगचे सर आहेत त्यांना कळवलंय की आपल्याला जावं लागतं उल्हासनगरला, तर काय होऊ शकतं.
लवकर ये, चल ना.
तर ते बोलले उद्या किंवा मंडेला आपण अरेंज करू.
केलं ना, बाय.
ओके, तर मग तो एक प्रॉब्लेम गेला.
चहा.
तर आज आपण व्यवस्थित उल्हासनगरला जाऊ. एक गोष्ट आपल्याला एक्सप्लोअर करायची, ती आपण एक्सप्लोअर करू, बघून घेऊ तिथे काय काय आहे. काय झालं तुला? नाश्ता नाही करायचा? करायचा का बोल फक्त. मध्ये ते मला देऊन टाक Puja, सोड सगळं मला दे. झोप आली? कोणती बॅग घेणार आहे? ओके, मग त्याच बॅगेत आपलं हे पण जाईल आणि दुसरा चार्जर पण जाईल. हे जायला रेडी आहे तू? हवेनी बंद होते, स्वतः <laughs> होते तो. तू रेडी आहे का?
हा.
जास्तच रेडी आहे जरा.
कोण?
तू.
कायच नाही केलं, टिकली लावली, लिपस्टिक लावली, केस विंचरले, बाकी तर कायच केलं नाही.
आणि
टॅग काढ ना. हा.
झालं, निघालो रेडी, कॅब बुक करू.
बाबाला बेबीश नवीन घ्यायचा.
आता नको बेटा बेबीश, आपण येईपर्यंत तो घरी बसेल.
चल चल चल, बॉटल घ्यायची, बॉटल
हे चल, घे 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 ते छोटस. आता काय करायचं, ते तिथं बसेल मग त्या मांजरी सोबत खेळत.
घे, चल उचल.
उगाच बेटा.
तुला आला तू.
चला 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 चला, कॅब आली. चल
टाक तिला आत.
ओ चल,
चल जा पाठवून गाडी.
पाय कर, पाय कर, बॅग आहे, बॅग आहे. आता बेबीसला झोपव बेटा, आणि तू पण झोपून जा. झोपव त्याला, बसवू नको आता, झोपून जा. ट्रॅफिक खूप आहे आज. आपल्या इथूनच निघता निघता खूप वेळ लागला.
थोडासा वेळ लागला फ्रेंड्स, जस्ट ट्रॅफिकमुळे, नाहीतर आपण लवकर आलो असतो. तर फ्रेंड्स, हे ते शॉप शगुन टेक्सटाईल्स. थोडा स्टेअरकेस चढून आल्यावरती फ्रेंड्स इथून आहे शॉपची एंट्री.
कशा बघायच्या ताई साड्या तुम्हाला?
नॉर्मल डेली वेअर साठी पण पाहिजे आणि हेवी रेंज मध्ये पण हव्या.
ठीक आहे, आपल्याकडे 70 पासून साड्यांची रेंज आहे. तसं तुम्हाला मी 70 पासून वेगवेगळी व्हरायटी दाखवतो आणि आपलं पूर्ण जे शॉप आहे तुम्हाला कव्हर करतो, म्हणजे तुम्हाला पूर्ण माहिती भेटेल आपल्या शॉपची आणि तुमच्या व्ह्युअरला पण पूर्ण माहिती भेटेल.
ओके, आपण सगळ्या प्रकारच्या साड्या आपण पाहूया आणि त्यामधून आपण डिसाईड करूया कोणती साडी घ्यायची. म्हणजे दादा अजून आपल्याला कन्फ्युज करतील किती साड्या घ्यायच्या आणि किती काय काय घ्यायचं ते.
चालेल.
एक फ्लोर वरती आलोय फ्रेंड्स, जो आपण खाली बघितलेला. इथे थोडंसं बजेट वाईज कलेक्शन आहे. मग काय प्लॅन केलंय कोणता कसं काय पाहिजे किंवा काय गिफ्टिंगसाठी?
असं काही ठरवलं नाही. हा, गिफ्टिंग.
इथे तू इथे कशासाठी आली बेटी? तू इथे? अरे वा वा वा, पाच पाच पाच, त्याला पण पाणी पाच. खूप छान, खूप छान.
पाहिजे तुला ही काही देऊ हे छान आहे ना?
फ्रेंड्स, आता आपण पहिला तर बजेट सेगमेंटवाला बघतो साड्या 70 पासून.
ज्या आपण डेली वेअर साठी साड्या यूज करू शकतो ना, त्या 70 पासून स्टार्ट आहेत.
काढ काढ, सेट वाईज काढ, अजून 10 आयटम काढ 10.
खालच्या फ्लोअरवरती हेवी रेंजच्या पण फ्रेंड्स. ते पहिला आपण वरचं पहिला एक्सप्लोर करून घेऊ आणि मग त्यानंतर आपण खालचा पण फ्लोअर एक्सप्लोर करून घेऊ. ओके,
दादांनी आता आपल्याला साड्या दाखवायला घेतल्या, तर त्यांच्याकडून जाणून घेऊया कशा प्रकारच्या साड्या आहेत.
तुमचं नाव काय? विशाल. साड्या कशा आहे सगळ्या 70 पासूनच आपल्या सगळ्या साड्या स्टार्ट होतात. ओके.
पण बोलू 70 पासून साड्या आपल्याकडे जे आहेत हे बघू शकता तुम्ही, 70 ची रेंज आहे. मध्ये तुम्हाला ही व्हरायटी भेटणार आहे. 70 रुपीज मध्ये साडी भेटेल तुम्हाला हे वाली. याच्यामध्ये कलर डिझाईन हे बघू शकता, असे कलर डिझाईन येतील. कपडा क्वालिटी जो आहे रिनेल सिफॉन जॉर्जेट जो पण पाहिजे ना, प्रिंटेडचा डेलीचा कपडा तुम्हाला याच्यामध्ये भेटणार आहे. 70च्या पुढची व्हरायटी आहे 90 रुपयामध्ये, हे बघू शकता 90 रुपयामध्ये हा कपडा भेटणार तुम्हाला 90 रुपयामध्ये. हा बघू शकता कपडा एकदम सॉफ्ट येईल, कलर डिझाईन पण भेटतील.
हा कपडा खरंच खूप सॉफ्ट आहे.
90 रुपयाच्या हिशोबाने कपडा क्वालिटी पण मस्त आहे याच्यात. पाहिजे तेवढी क्वांटिटी भेटेल. जर तुम्हाला विकण्यासाठी पाहिजे असं बंच टू बंच तुम्ही इथं 90 रुपयाला घेऊन जाऊन तर तुम्ही पुढे सेल करू शकता. 150-200 रुपयेपर्यंत हे साड्या तुम्हाला 200 पर्यंत विकू शकता, 150 पर्यंत वगैरे.
टेक्स्टाईल म्हणजे तुमचंच इन हाऊस हे साड्यांचं बनवायचं?
हो, आपण स्वतः मॅन्युफॅक्चरिंग करतोय हे.
अच्छा.
त्याच्यानंतर हे जे आहे विथ ब्लाऊज पीस मध्ये पाहिजे, हे बघू शकता विथ ब्लाऊज पीस मध्ये येणार. 120 रुपयाची रेंज स्टार्टिंग आहे. हे बघू शकता 120 रुपयामध्ये कपडा क्वालिटी ह्याच्यामध्ये पण तुम्हाला 120 रुपयामध्ये हा बघू शकता कपडा हा 120 रुपयाला विथ ब्लाऊज पीस येणार 120 रुपयामध्ये. त्यानंतर हे बघा, हे तुम्हाला दाखवतो मी 175 ची रेंज आहे. विथ ब्लाऊज पीस कपडा येणार सिफॉनचा, हा बघू शकता हा सिफॉन मध्ये 175 रुपयाला. सिल्कचा कपडा, सिल्क मध्ये तुम्हाला एक मॅचिंग पाहिजे किंवा कलर वाईज पाहिजे तर तुम्हाला याच्यात सेट वाईज पण भेटेल. सिंगल मॅचिंग मध्ये वेगळी डिझाईन आहे, कपडा याचा पण सॉफ्ट आहे. आपण सिल्कचाच कपडा आहे पण डिझाईन वगैरे वेगळी आहे.
ह्याची रेंज काय?
ह्याची रेंज येणार तुम्हाला 185, 200, 210 अशी रेंजमध्ये तुम्हाला हे सिंगल मॅचिंगचे पॅटर्न भेटणार आहे. त्याच्यानंतर हा जो आहे सिंगल मॅचिंगमध्ये 195 रुपयाला. हा पण कपडा मस्त आहे. ह्याच्यात पण कलर डिझाईन तुम्हाला पाहिजे तेवढी क्वांटिटी भेटणार आहे. कपड्याची क्वालिटी पण छान आहे. मार्केटला हे 250-300 रुपयाला विकतात, आपल्याकडे फक्त 195 रुपयाला भेटेल तुम्हाला. मोठे मोठे होलसेलर पण 210, 220ला विकतात, आपण 195ला विकतो. हे बघू शकता. हे विथ ब्लाउज पीस पूर्ण 6 पीस कट विथ ब्लाउज piece येणार आहे. त्याच्यात पण कलर डिझाईन तुम्हाला जसे पाहिजे तसे मॅचिंग करून भेटणार. हे बघू शकता,
खूप सॉफ्ट आहे, खूप सॉफ्ट आहे.
हे लेस मध्ये येणार असा पॅटर्न, हे लेस मध्ये असा बॉर्डर मध्ये. याच्यामध्ये 220, 210 पासून स्टार्टिंग रेंज आहे.
बस्त्यासाठी तर म्हटलं खूप छान साड्या आहेत. त्या बस्त्यासाठी आपण एक लॉट घेऊन जाऊ शकतो की 100-200 जेवढ्या साड्या पाहिजे तेवढ्या देण्यासाठी देऊ शकतो या साड्या.
तसं आपल्याकडे देण्यासाठी तर 100 70 पासून आहेत, त्या पण देऊ शकता तुम्ही. 100 आणि 70 आणि 100 मध्ये ब्लाउज पीस नाही येणार, बाकी सर्व रेंज मध्ये ब्लाउज पीस येणार 120च्या पुढं.
हेच तू हळदीसाठी बोलत होते ना,
या हळदीसाठी वगैरे पाहिजे असेल तर हे बघा, एक
एक सारखे पॅटर्न.
एकसारखा पॅटर्न,
सारखे तुम्हाला हे भेटणार आहे.
लहरिया डिझाईन मीन्स लाईन लाईन आहेत ना, सो that
लहरिया डिझाईन मध्ये हे बघू शकता,
हा हा हा
लहरिया लहरिया डिझाईन.
हे बघा, त्याच्यामध्ये 220 पासून स्टार्टिंग आहे. कॉटन मध्ये 120 पासून आहे. हे बघू शकता, 120 रुपयाची रेंज आहे रुपयामध्ये. त्याच्यामध्ये कलर बघू शकता, कलर येणार आहे 120 रुपयामध्ये. कॉटन मध्ये तुम्ही 250 पर्यंत विकू शकता. कॉटन मध्ये हा पण कपडा येणार तुम्हाला 190 रुपयामध्ये. हा बघू शकता कलर डिझाईन याच्यामध्ये सेट वाईज पाहिजे सेट वाईज, मिक्स पाहिजे मिक्स पण. त्याच्यानंतर हे बघू शकता प्रिंट मध्ये लिनन कॉटनचे आहे. हा पण कपडा क्वालिटी छान आहे. हे बघू शकता तुम्ही कॅटलॉग मध्ये अशा टाईपची व्हरायटी येणार आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला 250-300च्या रेंजमध्ये व्हरायटीज भेटणार आहे.
ब्लाऊज पीस
कमीत कमी तर आपल्याकडे 120 पासून आहे स्टार्टिंग. 120, 150, 200, 190, 180,
किती?
आणि मस्त 350 पासून स्टार्ट आहेत या काठपदराच्या साड्या, ज्या लग्न कार्यामध्ये आपण वेअर करू शकतो, एखाद्या समारंभामध्ये घालू शकतो अशातल्या साड्या ह्या.
350, 400 मध्ये तुम्हाला अशी व्हरायटी भेटणार. हे बघू शकता बॉर्डर मध्ये हा पण पॅटर्न छान आहे.
वाव, कलर बघ किती छान आहे.
हा बघा कॅटलॉग सोबत असं भेटेल तुम्हाला. तर तुम्हाला समजा देण्यासाठी किंवा बंचमध्ये साड्या पाहिजे विकण्यासाठी तर त्या तुम्हाला इथं एकदम रिजनेबल रेटमध्ये भेटतील. हा बघू शकता नवीन पॅटर्न आहे कांजीवरम टाईप मध्ये, हा वाला ब्रॉकेट कांजीवरम 500च्या रेंजमध्ये भेटणार आहे, 500 रुपयाला भेटेल.
वाव,
मार्केटला 850, 900 रुपयाला विकतात, आपल्याकडे तुम्हाला 500 रुपयाला भेटणार.
शॉप पण तसं मोठं आहे फ्रेंड्स बरं का, म्हणजे त्याचा अर्थ की आपल्याकडे कलेक्शन पण खूप सारं असणार आहे. म्हणजे एकाच टाईपची साडी पण आपल्याला जास्त ह्याच्या म्हणजे खूप साऱ्या क्वांटिटीमध्ये भेटू शकते.
साठी, मंडळासाठी, हळदीसाठी असे जे कार्यक्रम असतात एकच पॅटर्नची एकच कलर मध्ये साडी जे घालतात ना, जसं की आम्ही घातली होती ना हळदीला, जी एकच कलर होता, एकच पॅटर्न होता, सेम सगळ्यांनी सेम साड्या घातल्या होत्या.
हळदीला देखील बिझनेस करायचा आहे तर जास्तीची जास्तीची ऑर्डर देऊन आपल्याला पण बिझनेस करायचा असेल तर आपण साड्या तुमच्याकडून तसं घेऊ पण शकतो ना.
काय झालं बोला की.
क्राऊड आहे ना. ए चल बुग्गू. एकाच बिल्डिंग मध्ये फ्लोअर असतील सगळे त्यांचेच आहेत.
मस्त इथं बस, इथं बस, इथं बस, इथं बस, इथं बस.
हा खालचा फ्लोअर फ्रेंड्स, त्याच्यामध्ये थोडा हेवी रेंजमध्ये काय
शालू, लेहंगा, पुन्हा ज्या काठपदराच्या साड्या हेवी रेंज मधल्या, पुन्हा डिझायनर साड्या ज्या पण आहेत त्या ह्या सेगमेंटमध्ये आहेत.
अशी पैठणी हे बघा, पैठणीमध्ये वगैरे पाहिजे असेल तुम्हाला तर अशामध्ये भेटेल.
खूप छान छान कलेक्शन आहे. पैठणी वगैरे पण आहेत.
पैठणीमध्ये काठपदरमध्ये हा पण पॅटर्न वगैरे मस्त आहे. सिल्कमध्ये पाहिजे, काठपदरमध्ये जे पण व्हरायटी पाहिजे तुम्हाला इथे भेटेल. हे बघू शकता, पिंक कलर कॉम्बिनेशन मध्ये हा बघू शकता. सॉफ्ट कपडा आहे सिल्कचा एकदम आणि पूर्ण ऑल ओव्हर अशी डिझाईन येईल. याचा रेंज होणार आहे 850 रुपये. याच्यामध्ये तुम्हाला 600-700 पासून पूर्ण भरलेल्या काठपदरच्या साड्या भेटणार आहे.
किती छान आहे ही.
हे
600-700च्या रेंज मध्ये अशी साडी घेतली तर कोण नाही घेत.
हा बघू शकता कांजीवरम मध्ये, हे कांजीवरम मध्ये पॅटर्न आहे.
वा,
हा पण सिल्कचाच कपडा येईल. त्याचा पण हा पूर्ण अशी डिझाईन येणार ऑल ओव्हर. त्यानंतर याचा ब्लाऊज आणि पदर कॉन्ट्रास्ट हा बघू शकता ब्लाऊज पीस
तिथे ब्लाऊजला पण डिझाईन दिली आहे ही वाली बॉर्डर.
950 रुपये मध्ये. आपण तुम्हाला पेशवाईमध्ये भेटेल हा वाला. हा पेशवाईमध्ये हा बघू शकता, हा पदर येईल भरलेला आणि हा पिंक कॉन्ट्रास्टचा ब्लाऊज येईल.
हा ठीक आहे, आपण घेऊया. हा भागाला घेऊया.
हे पेशवाईमध्ये.
ही मस्त आहे ना, चापून चोपून बसणाऱ्या मधल्या जो साडी बोलतात ना त्यातली ही मस्त आहे, छान अशी. आयुष्यभर आता ओरडणार आता तो मार.
जसं आपण साखरपुड्याला वगैरे पाहिजे असेल नवरीसाठी वगैरे तर हा मस्त पॅटर्न आहे. हा बघू शकता, हा पदर येईल याचा, हा ब्लाऊज पीस आहे. याचा ब्लाऊज पीस हे वर्क मध्ये येईल. हा बघा, पूर्ण आरी वर्कचा ब्लाऊज आहे. नवीन आता फॅशन चालू आहे आरी वर्कचं.
आजकाल जे करून घेतलं जातं आरीवर्क ते त्यांनी साडीमध्येच ब्लाऊज पीस मध्येच करून दिलंय.
ते आपण हे बघा रेडी आहे आपल्याकडे. हा बेंगलोर पैठणीमध्ये जसं सेमी पैठणी वगैरे पॅटर्न असतात, पेशवाई पैठणी, ते पण तुम्हाला इथे भेटेल. हा बघू साठी पण येलो कलर मध्ये तुम्हाला अशा टाईपचे व्हरायटीज भेटणार आहे. हा बघू शकता येलो कलरचा हा पदर,
म्हणजे नवरीसाठी बोलतात ना, एक साखरपुड्यामध्ये ग्रीन कलरची साडी, एक येल्लो कलरची साडी, सो त्याच्यावरती पण त्यांनी वर्क वगैरे केलंय, प्लस ब्लाऊज पीस वरती पण वर्क केलेलं.
हे पण बघू शकता तुम्ही. हा पण पॅटर्न मस्त आहे.
सायडर
सायडर साठी हे बघू शकता, हे असे भेटणार आहेत. आणि समजा जर सायडर पेक्षा जर अजून काही वेगळं पाहिजे असेल ब्रायडल मध्ये हेवी लुकच्या साड्या तर त्या पण तुम्हाला इथे भेटतील. हे अशा टाईप मध्ये, हे ब्रायडल लुक मध्ये आहे पूर्ण ऑल ओव्हर अशी बुट्टी आहे. हे पूर्ण ब्रायडल मध्ये येईल. त्याच्यापेक्षा असे कलर डिझाईन पॅटर्न तुम्हाला पाहिजे तर हे बघू शकता, हे कलर डिझाईन पण भेटतील. हे ब्रायडल पीस पूर्ण. त्याच्यामध्ये नवरीची साड्या तुम्हाला 3 ते 4 हजार पासून भेटणार आहेत. हे पूर्ण हेवी लुक आहे.
अजून ज्या 10-12 हजाराला साड्या आपण घेतो तीच साडी जर इथे आपल्याला ह्या रेंज मध्ये भेटत असेल तर काय.
जसं आपण आता
3,000 to 4,000.
ते शोरूमला विकतात 8 ते 10 हजाराच्या रेंजला शोरूमला विकतात हे पीस. आपल्याकडे तुम्हाला 5 ते 6च्या रेंजमध्ये पूर्ण हे पीस भेटणार आहे. आणि हे जे झालं तुम्हाला एक कमी पासून दाखवलं काठपदरची व्हरायटी, समजा देणे घेण्यासाठी किंवा आपल्याला बस्त्यामध्ये लग्नामध्ये स्वतःसाठी घालण्यासाठी, तर ते सर्व तुम्हाला इथे व्हरायटी दाखवले आहे. विकण्यासाठी पाहिजे तर तुम्हाला याच्यामध्ये बंच टू बंच पण आपल्याला गोडाऊनमध्ये माल आपला अवेलेबल आहे, तिथे पण तुम्हाला बिझनेससाठी साड्या पूर्ण भेटतील. आणि ह्या दाखवलं तुम्हाला सॅम्पल, तर पूर्ण स्टॉक आपल्याकडे सेट टू सेट अवेलेबल असतो. याच्या व्यतिरिक्त आपल्याकडे घागरा आहे, तो पण मी तुम्हाला इथे कव्हर करणार आहे. तर घागरा आपल्यापाशी हे बघू शकता, लेहंग्यामध्ये 1000 पासून व्हरायटीज आहे. हे असे 1000 1500च्या रेंजमध्ये तुम्हाला लेहंगे भेटणार आहेत 1000-1500च्या रेंजमध्ये. हे बघू शकता. ब्रायडलचा वगैरे बघायचा असेल तर तो पण तुम्हाला इथे भेटेल ब्रायडलचा वगैरे. याच्यामध्ये तुम्हाला 3, 4, 5 हजारच्या रेंजमध्ये ब्रायडलचे भारीतले भारी घागरे आपल्याकडे 7 ते 8 मध्ये तुम्हाला भेटायचे, जे मार्केटमध्ये 40-50 हजार विकतात ते हजारच्या रेंजमध्ये.
With double dupatta, double dupatta,
हे दोन्ही दुपट्ट्यामध्ये हा वेल्वेटचा येईल आणि एक नेटचा येईल. हा वर्कचा पूर्ण ब्लाऊज पीस येणार आहे.
ब्लाऊज.
त्याचे हे बघू शकता, त्याच्यामध्ये जे पाहिजे कलेक्शन तर इकडे अवेलेबल आहे सॅम्पल.
हा.
त्याच्यानंतर हे फॅन्सी साड्यांचं कलेक्शन आहे या साईडला, हे बघू शकता. हे फॅन्सी साड्या
टिश्यू सिल्क साड्या म्हणतात ना त्या, ज्या टिश्यू सिल्क, ऑर्गेन्झा टिश्यू सिल्क साड्या.
ऑर्गेन्झा मध्ये वगैरे, टिश्यू सिल्क मध्ये, हे बघा अशामध्ये हे आहे. ह्याच्यामध्ये पाहिजे
म्हणजे खास करून तर फ्रेंड्स लग्नासाठी जर काही कलेक्शन शॉपिंग वगैरे करायची बऱ्यापैकी, तर एकदा आपण ह्या शॉपमध्ये आलो तर एक फ्लोअर, दोन फ्लोअर असे खूप साऱ्या व्हरायटीमध्ये, ते पण एकदम अफोर्डेबल रेंजमध्ये खूप सारं कलेक्शन. ओके, तर हायली रेकमेंडेड.
वाव.
एका साईडने फ्रेंड्स तो ब्लॅक वाटतो, एका साईडने बघितलं की पर्पल दिसतं.
व्हाईट
फार कमी असतं.
मध्ये डिझायनर पीस
हे बघ, सोनीने घातलेला लेहंगा आहे ना, तो तिथे आहे तसा पिंकच्या बाजूला.
हा, ते पिंक मध्ये ना. हा फ्रेंड्स, एकदा बुगूला पण बघून घ्या, त्यांनी पण छानपैकी साडी वेअर केली आहे. बस बस.
ही नऊवारी साडी आहे. या नऊवारी साडी 300 पासून स्टार्टिंग आहे आणि काठपदराची आहे ही. बरं करताना बायका ज्या नऊवारीमध्ये रोजच्या डेली यूज साठी
हे बघा छापीलमध्ये त्याच्यामध्ये अशा पण भेटतील.
प्रिंटेड.
त्याच्यामध्ये 150 रुपये पासून आहे छापील नऊवारमध्ये.
150 रुपये?
हा 150 पासून आहे.
बापरे.
हे असे कलर डिझाईन आहे छापीलमध्ये पण हे असे कलर
एक साडी ह्याच्यातली पण
त्याच्यामध्ये बघा. नंतर असं पैठणीमध्ये वगैरे पाहिजे तुम्हाला नऊवार शिवण्यासाठी वगैरे ते पण भेटतील. हे नऊवार हे 10 पीस आहे.
ह्याच्यामध्ये इंग्लिश
समजा हळदीसाठी वगैरे
वगैरे ही 10 साडी आहे, छान आहे, मस्त आहे,
तुम्हाला स्टॉक अवेलेबल भेटणार आहे कधी पण.
फ्रेंड्स, हे तर आपण जेवढं जमेल तेवढं आपण बघून घेतलंय, कव्हर केलंय. ऑफकोर्स तुम्हाला जर जास्त अजून कलेक्शन बघायचं असेल तर एकदा रिकमेंडेड आहे की प्लीज स्टोअर व्हिजिट करा. बोल.
खूप छान आहे. हे माहितीये, नऊवारी साड्या ह्या ज्या आहेत ना, बस्त्यामध्ये पण देऊ शकतो खूप साऱ्या 150 रुपयामध्ये. साडी घेण्या अगोदर आपल्याला ट्राय करून बघणं पण इथे पॉसिबल आहे.
काय आलं तुझ्या बेबीज कुठं आहे?
हॅलो.
अरे वा, तू दादाला देऊन टाकला? दादाला घेऊन जाऊ दे बेबीज, ठीक आहे. तुला पण पाहिजे Puja? एकदम कमी दे Puja, नाही तर तिला बाहेर बसतो तिकडं. झालं, इथे थोड्या वेळामध्ये रडारड चालू झाली.
हवी आहे ना तुला, मग त्यासाठी खाली जावं लागेल ना. चहा मागायला गेले त्यांच्याकडे.
नाही पिणार पिऊ दे.
एकटी बाहेर गेली फ्रेंड्स चहा घेण्यासाठी.
हे जे उल्हासनगरचं शगुन टेक्सटाईल आहे तिथे येणार कसं आणि त्याचे डिटेल्स थोडेफार सांगा ना, ऍड्रेस वगैरे.
आपल्याला सध्या उल्हासनगर स्टेशन आहे. उल्हासनगर स्टेशनवरून तुम्हाला वेस्टवरून शेअरिंग रिक्षा भेटतील. 15 रुपये शेअरिंग आहे. शेअरिंग रिक्षाने तुम्हाला उल्हासनगर 2 मध्ये यायचं, कारण की उल्हासनगरमध्ये कॅम्प 1, कॅम्प 2 असे वेगवेगळे एरिया आहेत. तर उल्हासनगर 2 मध्ये आल्याच्या नंतर तुम्हाला शगुन टेक्सटाईल देवी भवानी मंदिर विचारायचं आहे, तिथं कोण पण तुम्हाला सांगेल.
ओके,
उल्हासनगर 2 मध्ये रिक्षा स्टँडला उतरले, उल्हासनगर 2 मध्ये उतरले ना तर शगुन टेक्सटाईल शॉप कोणाला पण विचारा साड्यांचं, ते कोणी पण सांगेल तुम्हाला. जर काही आयडिया पाहिजे असेल, डिटेल पाहिजे असेल तर स्क्रीनवर नंबर देतोच आहे, तर तुम्ही एकदा कॉल करून विचारू शकता.
कॉन्टॅक्ट करू शकता.
आणि नक्की व्हिजिट करा, कलेक्शन अप्रतिम आहे आणि मस्त डिझाईन अशा सगळ्या साड्या आहेत, नक्की खरेदी करा.
म्हणून तुला बाहेर नाही घेऊन यायचं बघू.
हे तू नाही खाणार आहे? खाऊ मी.
सगळे तिला इथं इथं कुठं शोधतात आणि त्या साईडच्या कॉर्नरला जाऊन बसलेली. तुला रस्ते माहिती आहे तिकडचे?
Thank you.
तर या तीन किती Puja किती गेल्या?
4.
ते बघ.
अच्छा, 4 साड्या आवडल्या. हां, 3 4.
ते ठेवून जा.
हां, thank you,
Thank you coffee दिल्याबद्दल thank you.
thanks Vishal, bye, thanks.
Bye. हवे
तर फायनली फ्रेंड्स खूप सारे कलेक्शन बघितले, काही शॉपिंग पण केली आहे, साड्या पण काही घेतल्या. हा, अरे हो रे,
लॅब किती छान होता.
हा पकडली फ्रेंड्स आपण शेअरिंग वाली ऑटो. इथून डायरेक्ट कल्याण स्टेशनला पण आहे, थोडं पुढे गेलो तर इथून आपल्याला उल्हासनगर स्टेशनला पण भेटेल.
अरे रोड पे छोड़ो ना, जो उस दिन क्रॉस हम लोग खुद ही किया, रोड पे ही तो है ना. त्यांच्याकडे त्या विशालला विचार.
चार्जर पण दिलाय.
नाही चार्जर नाही.
आता हिनी स्टोर मध्ये वरती फोन ठेवून दिला, नशीब निघताना लक्षात आलं. पळा. अरे कंजूस, दे ते पण, दे दे ते पण.
बाय बेटा.
खूप क्राऊड आहे friends, of course office timing आहे. या पचका झाला. चल इकडे. आता बघ तिकडं, तेव्हा त्या प्लॅटफॉर्मवरून ट्रेन चालली नॉर्मल वाली. झालं, इकडे हीच धावपळ येते.
मग चल तिथून चल क्रॉस करू.
आपण फास्ट ट्रेन समजून इथं आलो, ही एसी वाली होती आणि जी नॉर्मल फास्ट ट्रेन होती ती आता त्या बाजूच्या प्लॅटफॉर्म वरती आली.
नेक्स्ट स्टेशन डोंबिवली, इथून किती स्टेशन आहेत घाटकोपर?
घाटकोपर आता डोंबिवली, ठाणे, मुलुंड थांबली तर, नाही तर ठाण्यानंतर डायरेक्ट घाटकोपरच आहे. हा, फायनली भेटली आपल्याला ट्रेन. चल की पाय बस वरती, बस
बस नीट बस,
नीट बस वरती. पूजा चल, पूजा चल आता, पूजा चल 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 पूजा, पूजा चल, बाय बाय.
नीट बस. तू येत नाहीये मग चल.
मैंने रिक्वायरमेंट नहीं बोला, मैंने कहा मैं बाय करता हूँ, लेकिन ये लेवल पे फिलहाल बाय करने का रहेगा नहीं रहेगा गारंटी नहीं है मेरे।
जाऊया का?
कुठे हा जागा आहे का?
ते बघ तिथे खाली आहे ना, ते बघ.
इथं आली दुसरी ट्रेन, चल इकडे ये. एकदम पूजा पब्लिक ट्रान्सपोर्ट हा जाताना.
पैसे बचाव, घर बनाव.
घरी बाय बाय.
तुझं लक्ष नाही आता.
एक इथेच मेट्रोमध्ये स्टाफ होता ताई, त्यांनी आपल्याला खूप छानपैकी हेल्प केली. आपलं तिकीट इथपर्यंतच होतं, म्हणजे गुंदवलीवरून दुसरा प्लॅटफॉर्म, दुसरा तिकीट पडता, तर त्यांनी तिकीट काढायला पण हेल्प केली व्हॉट्सअप थ्रू आणि आपल्याला पास व्हायला पण हेल्प केली. काय आला, काय आला बोल. हे घरी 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 जाऊया आता, बस झालं हॉटेल, चला
तिकडे घेऊया ये.
घरी गेल्यावर खाऊया काहीतरी. चल
तिथे घेऊया ये.
केक घेतला बेटे, केक घेतलाय बघ, केक घेतला, आपण घरी गेल्यावरती खाऊया आपण.
ये लवकर.
चला. तर फ्रेंड्स पोचू थोड्या वेळात आता घरी. घरी जाऊन मस्तपैकी नाश्ता करू, फ्रेशअप होऊ, पाणी पण भरून घ्यायचं आहे. तुम्ही इतका वेळ दिलात फ्रेंड्स आजचा आपला ब्लॉग बघण्यासाठी, त्यासाठी मनापासून धन्यवाद. भेटू आपण सगळे उद्या नवीन ब्लॉगमध्ये. Thank you so much for watching. Take care, bye bye. हा मेट्रो बघा.
बाय बाय बाय. माझ्या दोन्ही पण.
घरी जाऊन काय खाणार आहे बुकू? आम्ही हॅपी खाणार आहे. ओके, भाव्या नाही खाणार आहे, मम्मा आणि डॅडा खाणार आहे. घरी पोहोचताच मस्तपैकी आपण डिनर करणार आहे आज लवकर, आणि लवकर लवकर झोपणार पण आहे ना. हा फुक मार, फुक मार, फुक मार, शाबाश. लोणचं पण
लोणचं पण हवंय.
हो मम्मा पाहिजे लोणचं पाहिजे असतं ना डाळ भातासोबत. बस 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 बस. या फ्रेंड्स तुम्ही पण या जेवायला, या ना फ्रेंड जेवायला या लवकर. इकडे येऊन बसा बेडवरती, जेवूया आपण एक साथ. आता मला भूक लागली बेटा, आता ई बी काय नको, मी जेवतो आता.